आधार कार्ड पर आपको एक स्प्लेंडर बाइक फ्री दी जाएगी, लेकिन ध्यान रखना पूरे परिवार में कोई भी सरकारी नौकरी में नहीं होना चाहिए।
थेट मोदींनीच फ्री बाईकची घोषणा केल्याचा दावा करणारा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. या व्हिडिओत मोदी म्हणतायत, ज्यांच्याकडे आधारकार्ड आहे आणि ज्यांच्या घरी सरकारी नोकरी करणारा नाही त्यांना फ्री बाईक दिली जाणार आहे. फ्री बाईकची घोषणा केल्यामुळं हा व्हिडिओ व्हायरल होतोय. पण खरंच आधारकार्ड धारकांना फ्री बाईक मिळणार आहे का? आधारकार्ड असलेल्यांना मिळणार फ्री बाईक? केंद्र सरकारची फ्री बाईकची योजना. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? थेट मोदींचाच व्हिडिओ व्हायरल होत असल्यानं अनेकांना हे खरं वाटू लागलंय. काहींनी तर असे प्रश्न विचारलेत की आमच्या घरी सरकारी नोकरदार नाही, मग आधारकार्ड असलेल्यांनी कशी फ्री बाईक मिळवायची? हा प्रश्न अनेकांना पडलाय. त्यामुळे याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. कारण मोदींनीच अशी घोषणा केली असेल तर ही घोषणा कधी केली? मोदींचं हे भाषण कधीचं आहे? आणि फ्री बाईक मिळणार असेल तर त्यासाठी काय करावं लागेल? याची सत्यता जाणून घेण्यासाठी आम्ही पडताळणी केली. याबाबत अधिक माहिती आम्ही तज्ज्ञांकडून मिळवली. मात्र फ्री बाईक योजनेची घोषणा मोदींनी केली नसल्याचं सांगितलं. मग हा व्हिडिओ आला कुठून याची देखील आम्ही पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूया. केंद्र सरकारची फ्री बाईकची योजना नाही. आधारकार्ड असलेल्यांना फ्री बाईक मिळणार नाही. मोदींच्या भाषणाचा व्हिडिओ ए आय निर्मित आहे. लोकांची दिशाभूल करण्यासाठी हा व्हिडिओ व्हायरल केला जातोय. मोदींनी अशी कोणतीही घोषणा केलेली नाही. काही जण लोकांची दिशाभूल करण्यासाठी असे व्हिडिओ बनवतात आणि व्हायरल करतात आणि काहींना हे खरं वाटतं. त्यामुळे सत्यता जाणून घेतल्याशिवाय असे व्हिडिओ पुढे पाठवू नका, कारण यामुळे कुणाचीही फसवणूक होऊ शकते. आमच्या पडताळणीत आधारकार्ड असलेल्यांना फ्री बाईक मिळणार हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.